रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण खूप सुंदर अशी स्लीव डिझाईन बघणार आहेत. त्यासाठी बघा मी एल्बो लेंथच्या स्लीव कटिंग केलेल्या आहेत. तर ही जी बाही आहे ती मी छत्तीस मापासाठी बनवून घेते. तर तुम्ही बघू शकता मी चार इंचाचे उतार देत नऊ इंच अशी घडी घेतलेली आहे आणि उंचीला बाही दहा इंच घेतलेली आहे. तयार मला नऊ इंचाची हवी. तर इथं बघा हा जो कापड आहे तो डबलमध्ये आहे. डबल फोल्डेड कापड आपण इथं घेतलेला आहे बरोबर एकवीस इंचाचा, वीस ते एकवीस इंच आपला हा कापड येतो डबलमध्ये. तसंच उंचीला हा जो काही कापड आहे तो साडेसात इंच इथं मी घेतलेला आहे. त्यानंतर हा जो काठ आहे तो साडेतीन इंचाचा तयार येणार आहे. आता मी याला सेंटरला कट लावून घेतलेले आहेत कापडला. कापड खूप सुंदर आहे म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करते. खूप सुंदर अशी डिझाईन आहे. तर इथं मी बरोबर एक एक इंच रुंदीच्या अशा प्लेट घेते. हा कापड जेवढा जास्तीचा असतो ना तेवढी ही स्लीव डिझाईन एकदम छान अशी तयार होते. तर मी एकावर एक अशा बरोबर सहा प्लेट इथं घेतलेल्या आहेत. ठीक आहे, ह्या बाही डिझाईनसाठी म्हणजे बघा सीझन आलं आपलं लग्नाचं का प्रत्येक ब्रायडलची एक आणि एक ब्लाऊजची ही स्लीव असायलाच हवी. म्हणजे एक ब्लाऊजसाठी तरी नक्की ब्रायडल ही बाही डिझाईन चॉईस करत असते. एवढी ही ट्रेंडिंग स्लीव आहे. मागच्या वर्षी देखील भरपूर असे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केले. काठापदराचे ब्लाऊज असतील, सिल्क साड्यांवरचे असतील, कॉटन साडीवरचे असतील, पैठणीचे ब्लाऊज असतील, वेगवेगळ्या प्रकारचे. तर प्रत्येक कस्टमरला ही जी बाही डिझाईन आहे ती हवी हवीशी वाटते. मग तो कापड कसाही असो, तिथं मात्र आपल्याला त्यांना सांगावं लागतं की बाई ह्या कापडमध्ये ही डिझाईन चांगली येणार नाही किंवा परफेक्ट अशा प्लेट जमणार नाहीत असं. तर हा कापड मात्र एकदम सुंदर आहे. यामध्ये पूर्ण कॉपरचा धागा यूज केलेला आहे आणि एकदम प्लेट एकदम मस्त अशा दिसत आहेत ना बघा. इस्त्रीची देखील गरज नाही आहे ह्या स्लीवसाठी. म्हणून म्हटलं चला आता ही डिझाईन तुमच्यासोबत शेअर करते. पण याआधी देखील मागच्या वर्षी तर एकदम रेकॉर्ड म्हणजे झालेलाच आहे आपला ह्या बाही डिझाईनचा. भरपूर अशा मी कस्टमरच्या ह्या डिझाईन बनवून दिलेल्या आहेत. म्हणजे ही ही वाली डिझाईन एकदम ट्रेंडिंगमध्ये आपली मागच्या वर्षी चाललेली आहे. तसंच आता आपलं लग्नाचं सीझन चालू झालेलं आहे आणि पहिल्याच नवरीचं ही बाही डिझाईन मी इथं बनवून घेते. तर ह्या नवरीच्या खूप सुंदर सुंदर अशा बाही डिझाईन मी बनवून दिलेल्या आहेत ब्लाउजांना. तर मी बघते, मी व्हिडिओ शूट केलेले आहे, तर जसं जसं मला वेळ मिळेल तसे तसे मी तुमच्यासोबत सर्व डिझाईन शेअर करणार आहे. बघा आता प्लेट जे होते ते मी एकावर एक असे एक जागेवर मॅच करत वरच्या प्लेट एकदम मस्त अशा पसरून घेतल्या. अगदी पाव इंचाहून थोडासा जास्त अंतर असा घेत, जास्तीचे प्लेट असल्यामुळे खूप सुंदर असा लुक त्याला मिळालेला आहे. सहा सहा प्लेट माझ्या पडल्या दोन्ही बाजूला. आता बघा प्लेट घेतल्यानंतर काठ जोडण्याची जर का तुम्ही घाई करत असणार तर ही महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. स्केल अशी सरळ लावायची आणि हा बघा बरोबर दोन दोन इंचाचा कापड जो आहे तो आपला खाली आलेला असतो, तो आपल्याला सरळ कट करायचा असतो आणि मग इथं आपल्याला काठ असा जॉईंट करायचा असतो. ठीक आहे, सेंटरला असा आपल्याला व्यवस्थित असा पॉईंट ला लावायचा आहे.
आणि हा जो काही काठ आहे तो आपण इथं जोडून घेतोय. तर मी काठाला बरोबर डिझाईन देखील मला उलट बाजूने दिसते, तर मी एकदम सरळ एक लाईनमध्ये इथे टीप टाकते. प्लेटांच्या जागेवर थोडासा जाड कापड असतो, थोडं तिथं सावकाश टीप टाकायची, कारण एकत्र प्ले प्लेट आलेले असतात आपल्या म्हणून. आणि हा जो काही कापड आहे ना ब्लाऊज पीसचा, यामध्ये पर्पलचं कॉम्बिनेशन आहे, म्हणजे पर्पल कलर. तर मला कस्टमरने पर्पल कलरचा कापड प्लेनवाला आणून दिलेला आहे ह्या ब्लाऊजच्या बॅकनेक डिझाईनसाठी तसंच स्लीव डिझाईनसाठी. तर स्लीव डिझाईनमध्ये आपण तो कापड कुठे यूज करणार, तर आता बघा आपली बाही तर तयार झाली. इथं प्लस हे अस्तरवाली बाही आहे. इथं बघा मी बरोबर मार्जिनचे पॉईंटच्या जागेवर कट लावून घेतलेले आहेत आणि पोटली बटन बनवलेले आहेत. बघा हा जो प्लेन कापड मला कस्टमरने सिल्कवाला आणून दिलेला आहे, त्यामध्ये मी स्लीवसाठी देखील पोटली बटन बनवले आणि बॅक नेक तर एकदम सुंदरच तयार झालेला आहे. पण त्याच्या मात्र व्हिडिओ शूट झाला नाही, कारण वेळ भरपूर असं कमी आहे आणि मला अर्जंट ऑर्डर काढायचे आहेत. जसे की मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केले की म्हटलं दिवाळीनंतरचे माझ्या ऑर्डर किती आहेत आणि मला दोन दोन ब्रायडलचे ब्लाऊज अर्जंट असे करून द्यायचे आहेत. ब्लाऊज भरपूर आहेत जास्त संख्येने आणि त्यातल्या त्यात डिझायनर आहेत, म्हणून मग कसं वेळ माझा भरपूर असं जात असतो. तर हे पोटली बटन माझे इथं तयार झालेले आहेत आणि ह्या पोटली बटनला मी बरोबर पाऊण इंचच्या अंतरावरून असे लावून घेते. एक ते पाऊण इंच गॅप असं ठेवत एक जे माप असतं ना ते आपल्या नजरेत बसलेले असतात, म्हणून मी इथं मार्किंग न करता डायरेक्टली अंदाजाने असे बरोबर सारख्या अंतरावर पोटली बटन लावून घेते. तुम्ही न्यू असणार, नवीनच तुम्ही शिवणकाम करत असणार तर तुम्हाला फिनिशिंग येण्यासाठी तुम्ही आधी मार्किंग करून घ्या, बरोबर एक एक इंचावर पॉईंट लावा किंवा पाऊण पाऊण इंचावरती आणि मग हे बटन ॲड करून घ्या. तर बघा हे अल्ट्राच्या फिनिशिंगने आपण बटन लावून घेणार आहे. सेंटर काढत मी सेंटरला पॉईंट लावला, तसाच इथं देखील सेंटरला पॉईंट लावून आपण हा वाला पार्ट असा उलट ठेवलेला आहे, म्हणजे पोटली बटन बघा आतमध्ये आपले गेलेले आहेत. आणि ही जी काही मार्जिन असणार आहे ना आपली, ही पूर्ण आपली आतमध्ये जाणार आहे, म्हणजे आपण याला फोल्ड करणार तर एकदम फिनिशिंगमध्ये आपले पोटली बटन इथं लावून होत होणार आहे. तर असं परफेक्ट फिनिशिंगमध्ये तुम्हाला पण काम करायचं असेल तर स्टेप बाय स्टेप बघत चला, म्हणजे मी जसं दाखवते ना त्या पद्धतीने जर का तुम्ही करणार तर नक्कीच तुम्हाला देखील एकदम चांगल्या प्रकारे काम जमणार आहे. एक्स्ट्राचा कापड कट करायचा आहे आणि यावर दापटीप द्यायची आहे. आता हे जे ब्लाऊज आहे ते इतकं सुंदर तयार झालेलं आहे ब्रायडलचं. मी बघते एंडिंगला तुम्हाला ब्लाऊजचा बॅक आणि फ्रंटचा फोटो देणार आहे. स्लीव डिझाईन दाखवतेच, त्यासोबत बॅक आणि फ्रंटचा फोटो देखील देते. तर हा जो काही काट आहे तो फ्रंटला देखील मी बरोबर क्रॉस पट्टीला वापरमध्ये घेतलेला आहे, म्हणजे एकदम मस्त असं ब्लाऊज हे तयार झालेलं आहे. तर फायनली आपली ही जी स्लीव आहे ती आपण अशा पद्धतीने इथं तयार केलेली आहे. परत मी वरून दापटीप देते आणि मग संपूर्ण जे अस्तर आहे ना ते आपल्याला असं स्टिच करायचं आहे.
तर एकदम सुंदर अशी बाही आपण इथं तयार करून घेतली. इथे एक महत्त्वाची टिप तुम्हाला देते. बाही डिझाईन तर तयार झालेलीच आहे. आपण प्लेटांसाठी जो कापड एकवीस इंच मोजून घेतला ना डबलमध्ये, तो आयत आकारच तुम्हाला राहू द्यायचा आहे. तेव्हा त्यावेळेस आपल्याला आकार द्यायची गरज नसते बाहीच्या, ठीक आहे ना. आयत आकारमध्येच प्लेटा घ्यायच्या असतात, तेव्हा तुम्हाला ही बाही परफेक्ट अशी जमणार आहे. तर मग मैत्रिणी, आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आवडला असेल व्हिडिओ, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर मात्र व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी.